एक महत्त्वाची बातमी शेवगावमधील Namdev Dahatonde हत्या प्रकरणाची. Namdev दहातोंडेच्या मुलानं घेतली Gunaratna Sadavarte यांची भेट. आम्हाला न्याय मिळावा, गौतम दहातोंडेची सदावर्तेंकडे केली मागणी. हत्येप्रकरणी सदावर्तेंकडून फडणवीस, शिरसाट, विखेंनाही पत्र पाठवलंय. दहातोंडे कुटुंबियाची भेट घेण्याची सदावर्तेंची पत्रातून मागणी केली आहे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, SITद्वारे चौकशी करा, असेही सदावर्ते म्हणाले.
दिवशी सकाळी 5:30च्या टायमिंगला त्यांचा खून करण्यात आलं व मारण्यात आलं. एक मंदिराच्या पाठीमागे विहीर आहे, त्या पाठीमागच्या विहिरीमध्ये पाण्याच्या विहिरीमध्ये मुंडकं टाकलं आणि दुसऱ्या विहिरीमध्ये धड पुरलं. तर 30 तारखेपर्यंत, 30 तारखेला त्यांचं मुंडकं सापडलं आणि 31 तारखेला त्यांचं धड सापडलं. त्याच्यानंतर आरोपी फिक्स कोणचा आहे हा त्याचं नाव नाही मिळालं. तर त्याला फाशी शिक्षा मिळावी अशी आमची इच्छा आहे.
जे अहिल्यानगरमधल्या बोधेगावामध्ये जे हत्या झालेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय संजय शिरसाट समाज कल्याण मंत्री, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी गृह विभाग, पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई आणि अतिरिक्त पोलीस महासंचालक PCR Mumbai मुख्यालय यांना आम्ही निवेदन सादर केलंय. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट म्हणलंय, SIT नेमण्यात यावी, फास्ट ट्रॅक कोर्टात निकाली देण्यासाठी प्रयत्न करावेत, या खून प्रकरणाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय फास्ट ट्रॅकने जाऊन याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व इतरांना देखील शेअर करा.